विक्रम भाऊ, तुम्ही लाईव्ह घ्या, मी लाईव्ह बंद करते मग. Like done. Okay. Video clear दिसतोय का? एवढं क्लिअर नाही दिसत आहे. विक्रम भाऊ, व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? हाय. क्रिक इडेस नाही. नेटवर्क प्रॉब्लेम आहे इकडे खूप. विक्रम भाऊ, पंधरा मिनिटे होऊन गेली, कोणीही लाईव्ह आलेलं नाही ताई. नाही भाऊ, तीन मिनिटं झालेत. पंधरा मिनिटं नाही झाले. विक्रम कदम नाही. झालेत, सत्तावीस लोक आपल्या लाईव्हला ऍड झालेले आहेत. तुम्ही घेतला होता का लाईव्ह भाऊ? तुमचं नोटिफिकेशन नव्हतं आलं मला. विक्रम भाऊ, तुमचे नोटिफिकेशन नव्हते आले. हा, प्लीज लाईक करा. सचिन मॅडम बोला बोला भाऊ बोला. मनोहर देवरे हाय वहिनी. हाय भाऊ. विक्रम कदम नाही माझ्या लाईव्हला ताई. अच्छा अच्छा, येतील ना भाऊ, तुमचं पण लाईव्हला येतील. <laughs> तुमचे नोटिफिकेशन नव्हते आले आम्हाला, नाही तर आम्ही ऍड झालो असतो. येतील विक्रम भाऊ, तुमच्या पण लाईव्हला येतील. निवृत्ती म्हात्रे हाय हाय. विक्रम कदम हो ओके हो. सचिन मालक काय करतात? आहेत, मालक पण आहेत. विक्रम कदम मी घेतली होती, कोणीही नाही आलं, पंधरा मिनिटं ते वीस मिनिटे झाले. अच्छा, येतील विक्रम भाऊ तुमच्या.
तुमच्या पण लाईव्हला ऍड येतील भाऊ, नक्की लोक ऍड होणार. तुम्ही आम्हाला सपोर्ट करा विक्रम भाऊ. तुमच्या पण लाईव्हला नक्की येणार. तुमचे नोटिफिकेशन नव्हते आले विक्रम भाऊ मला, नाही तर आम्ही ऍड झालो असतो. दीपिका ताईन मी ऍड झाले असते. मनोहर देवरे तीन नंबरला लाईक. ओके, thank you भाऊ. उत्तमराव सचिन, मी विचारला मालक काय करतात? आर्मीत आहेत ना? हो, आर्मीमध्ये आहेत. प्लीज बावन्न लोक ऍड झालेले आहेत, प्लीज लाईक करत राहा. ज्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. आवाज क्लिअर येतोय का? प्लीज आवाज क्लिअर येतोय का सांगा. अंकुश कदम, गाव कोणते ताई तुमचे? नाशिक भाऊ. विक्रम ओके ताई. <laughs> विक्रम भाऊ, जेवण झाले का? मेलेडी मेथिस, नमस्ते देवीजी फ्रॉम गोवा. ओके सचिन, मी पण आर्मीतच आहे. ओके भाऊ. ओके. ओके सचिन भाऊ, okay. T B gamer said hi. Hi भाऊ, hi. Navnath Thore said hi hi. Sachin भाऊ, जम्मूला आहे मी. ओके भाऊ, काळजी घ्या सचिन भाऊ, काळजी घ्या. विक्रम कदम, ओ नोटिफिकेशन ओला करा म्हणजे लगेच येते ताई. हो, ज्यांचे चॅनल मी सबस्क्राईब केलेले आहे त्यांचे ऑलच आहे विक्रम भाऊ. सचिन हो वहिनी, घेतो काळजी. हो हो ओके. जेवण झाले का सचिन भाऊ? जम्मूला पाऊस आहे का? टीबी दीदी सांग ना. काय सांगू? टीबी गेमर काय सांगू? सचिन सरांची पोस्टिंग कुठे? हैदराबादला भाऊ, हैदराबाद.
Sanjay Shirsat hello hello. Navnath Thombare, मुले किती आहेत? मला दोन मुले आहेत भाऊ, दोन्ही मुलंच आहेत. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. जे ऍड झाले आहेत त्यांना सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शिवराम नलवडे निलवड, नेट चालत नाही का तुझे? हो, नेट चालत नाही इथे, नेटवर्क प्रॉब्लेम आहे भरपूर. टी बी गेमर, तू आर्मी मध्ये आहे का? नाही, मी आर्मी मध्ये नाही आहे, माझे मिस्टर आर्मीत आहेत. सचिन, जम्मूला खूप पाऊस आहे. ओके ओके सचिन भाऊ, ओके, काळजी घ्या. नाही. विक्रम कदम, ताई साहेब आमच्या लाईव्हला काय बोलणार आहेत ते? बोलू की, जसे आमच्या लाईव्हला विक्रम भाऊ तुम्ही बोलता तसे तुमच्या लाईव्हला आम्ही बोलणार. Kailas Roji official, hi hi. Santosh Parke, hello hello. Kailas Roji, नमस्कार नमस्कार भाऊ, नमस्कार. कैलास रोजी ऑफिशियल, लाईक. ओके भाऊ, thank you. जे लाईव्हला आपले ॲड आहेत त्यांनी प्लीज लाईक करत राहा, सबस्क्राईब करा चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि कमेंट करत राहा प्लीज. संतोष पारखे, काय चाललंय की काही नाही, बाहेर आलेलो आहे, पावसाचंही वातावरण आहे, जेवण वगैरे झालं आणि बाहेर आलेले आहे. संतोष पारखे, जेवण झालं का? हो, जेवण झालं, तुमचं झालं का? टीबी गेमर, दीदी तुझं चॅनेल मॉनिटाईज झालं का? नाही भाऊ, चॅनेल मॉनिटाईज नाही झालंय अजून, आत्ताच ओपन केलेलं आहे मी चॅनेल, अजून मॉनिटाईज नाही झालं. रवी कुमार बवालगले, काय हैदराबादला म्हणाल्या ताई? हो, माझ्या मिस्टरांची पोस्टिंग हैदराबादला आहे हे सांगत होते मी. संतोष पारखे, बोला की, बोला ना भाऊ बोला. कैलास रोजी, जेवण झालं का ताई? हो, जेवण झालं. मी सचिन, मी मी मध्ये आहे वहिनी, सरांना सांगा. ओके ओके सचिन भाऊ, ओके, सांगते मी त्यांना. इम्मी मध्ये ना, अच्छा अच्छा, ओके. नवनीत ठोंबरे, मुले कितवीला शिकायला आहेत? एक मुलगा एल के जी ला आहे आणि एक यू के जी ला. टीबी गेमर, दीदी तुझं चॅनल मॉनिटाईज झालं का? नाही दादा, माझं चॅनल मॉनिटाईज नाही झालंय. तुकाराम दुर्पे, आपलं गाव? माझं गाव नाशिक. संतोष पारखे, पाणी पाऊस पडत आहे. हो. कैलास रोजी, कमेंट पण करतो. ओके भाऊ, thank you. Please like करत राहा, ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. सचिन सरांचं युनिट कोणतं आहे? भाऊ एवढं सांगू शकत नाही डिटेल.
Hemant Joshi, hello ma'am. Hello भाऊ. रेशीम शेतकरी, संत शिरोमणी सावता महाराज यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तेरावा लाईक केला. ओके ओके काका, ओके. सर्वांना जय जिजाऊ, सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आपल्या लाईव्हमध्ये जे जॉईंट झाले आहेत त्या सर्वांचे माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. तुमचा असाच सपोर्ट असू द्या. टी बी गेमर दगडू उबाल, एका जागेवर बसून लाईव्ह चालू राहू द्या. हो भाऊ, इथे नेटवर्क नाही आहे, त्यामुळे जिथे नेटवर्क येत आहे तिथे मी लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करतेय. रवी कुमार, अच्छा, मी पण हैदराबादला राहतो ताई. ओके रवी कुमार भाऊ, okay. Raju Vasave hi. T B gamer one point ninety six subscriber एवढ्या लवकर. हो, तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आत्ताच झाले आहेत वन पॉईंट नाईन्टी सिक्स. असंच सबस असंच तुम्ही चॅनलला सपोर्ट करत राहा आणि आपले लवकरात लवकर जास्त सबस्क्राईब होऊन चॅनल मोनिटाईज होऊ दे. प्लीज लाईक करत राहा, लाईक कमेंट करत राहा प्लीज. जे लाईव्हला ॲड झाले आहेत त्यांनी प्लीज लाईक कमेंट करत राहा. संजय सिरसाट, तुमचं गाव कुठलं? नाशिक भाऊ, नाशिक आमचं गाव. पगारे सुधाकर, दिदी साहेबांना पगारे परिवाराकडून प्रेमाचा जय भीम, जिल्हा ना नंदुरबार. ओके पगारे भाऊ, ओके. आमच्या दोघांकडनंही तुम्हाला प्रेमाचा जय भीम. भाऊ, माझं नाव मोहना. सचिन सर कुठे आहेत? मी बोलतो त्यांच्याशी. आहेत सर पण आहेत. सर नाही लाईव्ह मध्ये बोलत आहेत, सर आहेत सोबत आहेत. नवनाथ थोंबरे, लाईट नाही का? आहे, लाईट आहे. सचिन, मी होतो सिकंदराबादला ड्युटीला. ओके भाऊ.
तिथे सेंटर सिकंदराबाद.
हम्म. हे सेंटर आहे ना, सिकंदराबादचं सेंटर आहे, त्यामुळे तुम्ही असाल. आम्ही आताच येते, दीड वर्ष झालं आहे. दगडू उबाले, ताई तू सुप्रीम सुळे सारखी दिसते. हो, thank you thank you thank you भाऊ. मिलिंद शिरसाट, हाय हाय भाऊ, हाय. सचिन वहिनी, लग्न कधी झाले तुमचे? झाले आठ वर्ष झाले भाऊ आमच्या लग्नाला. दोन हजार सतरा मध्ये आमचं लग्न झालं आहे. दुर्जन अडमिन सगळ्या सेड हाय हाय. प्लीज जे ॲड झाले आहेत त्यांनी लाईक करत राहा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
दुर्गन देंगे, ही सुंदर ताई, लाडकी ताई, तू कशी आहे ग? मी मजेत आहे दुर्जन भाऊ, मी मजेत आहे. तुम्ही कसे आहात? सचिन सरांना फोन नंबर सांगा, फोनवर बोलतो मी. नाही, फोन नंबर वगैरे असं लाईव्हमध्ये देऊ शकत नाही भाऊ. तुम्हाला जे बोलायचे ते तुम्ही लाईव्हमध्ये बोलू शकता. अथर्व वंजारे, ताई मी चांभार आहे. ओके, इथे जातीचा असा काही विषय नाही आहे भाऊ. अथर्व भाऊ, जातीचा असा काही विषय नाही आहे आपल्याकडे. सगळे समान आहेत. सगळे समान आहेत आपल्याला. आ? गणपती चौगुले, हाय मोना, कशी आहेस? मी मजेत आहे भाऊ, तुम्ही कसे आहात? Admin Surya hi hi. Admin Shaurya hi. Hi ताई, हाय भाऊ, हाय ॲडमिन भाऊ. ॲडमिन सागऱ्या हाय भाऊ. सचिन सरांना फोन करायला सांगा, नंबर पाठवलाय माझं. ज्ञानेश्वर लबडे हाय. गणपती चौगले हाय. रोहित गलफडे हाय. जंगले संदीप, पाऊस चालू आहे का? हो आहे ना पाऊस, रिमझिम पाऊस पडतोय. प्लीज लाईक लाईक करत राहा. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. नवनाथ ठोंबरे, द्राक्ष आहेत का? नाही, आता द्राक्ष नाही आहेत. दुर्जन देनगे, ही सुंदर ताई, मी मजेत आहे. तू पण सुखी आहे ना? तुला खूप खूप आशीर्वाद देत आहे. जय महाराष्ट्र, जय श्रीराम. Thank you दुर्जन भाऊ, thank you. असंच सपोर्ट राहू द्या. वेळ काढून तुम्ही आपल्या लाईव्हमध्ये सहभागी झाले, तुमचे सर्वांचे खूप आभार. सचिन भाऊ, काही काम आहे का कॉन्टॅक्ट करायला सांगायला? जंगले संदीप, तुम्ही कुठून बोलत आहे ताई? आम्हाला पाऊस नाही. मी हैदराबादवरनं बोलते, मूळची मी नाशिकची आहे. स्वराज नवाले सेड हाय. हाय भाऊ, हाय.
प्रणित मारुती वायाळ. गावात शाळा नव्हती म्हणून वडिलांनी मामाच्या गावी शिकायला पाठवले आहे. ओके. अभ्यास चांगला करा मग तुम्ही मामाच्या गावाकडे शिकायला गेला आहात तर. सचिन, माझे काम आहे तिथे. काम आहे माझे तिथे. लता, नाशिकला कुठे राहता? आता ताई, आमचं घोरवाड गाव आहे. पाऊस खूप आला. हं? बंद करू मग? नामदेव थोंगे इथेच बाहेर फिरत आहे. सचिन भाऊ, माझी इन्स्टा I D हीच आहे. इन्स्टाला तुम्ही मला हाय करा, त्यांना सांगते मग मी बोलायला. बरं, सध्या पाऊस आलेला आहे. खूप पाऊस चालू झाला आहे. दिसत असेल तुम्हाला, पाऊस चालू झाला आहे. पुन्हा कनेक्ट करते, रूममध्ये गेल्यानंतर कनेक्ट करते. बाय सर्वांना.